लागा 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 लागा, असं खायला पाहिजे सासू सुनाला. किती वाजली या?
तुम्हाला निवांत फिरायला पाहिजे.
किती वाजली या? सव्वा बाराला, सव्वा बाराला जेवण चाललंय.
आता काम नको वाटतंय शरीराला आता.
हा, कुठं जायचं तयार चालली? नवीन साडी घातली होय. मला माहिती तू कुठं जाणार आहे ती.
जायचं दिल्लीला का नका सांगा,
कुठं मी सांगू का? हा, उद्या काय आहे?
माहित आहे आम्हाला बी.
तिला ठसका लागला हिला. <laughs> उद्या काय आहे?
काय सकरात
काय आहे उद्या? हा, मला माहिती आहे. आई, उद्या काय आहे? आई
सांगितलं काय?
<laughs>
हा
सव्वा शेर सासू सुन, सुन शेर सव्वा शेर सासू, असं झालं उद्या. बरं, किती वाजायचं गावात?
हात निघालीच.
त्यामुळे तयारी बसली या. तुला जायचंय गावात होय? मग मला पोरगी सांभाळावं लागणार आहे. आज माझा नंबर आहे तायडे, तुला सांभाळायचा बाय. टांगड्या खाली कर.
काय नको इथलं.
पट्ट्या पट्टी संग बघती खेळती. मला दे की गस. काय लागा तुम्ही दोघी? आ काय म्हणले आई?
नाही फराळाचं ना.
कोण आले? हरभरा टाकला उन्हात बाय कसा का. डाळ करायची या, डाळीचं बेसन करायचं. आज वाईस गारठा कमी झाला या होय का? हा
आता उन्हाळा चालू.
दिलं का पाणी त्यांना?
तांब्या दिला की, <coughs> तांब्या दिला की.
हे काय तांब्या नुसतं मोकळंच होईल.
पाणी नाही तिथं होय.
कुठं?
टिप्पात पाणी की तिथं.
होय
हम्म टिपात पाणी आता इथं पाणी चालू होईल. ते झालं की भरायचं. हाय का नाही स्वामीनी? मग काय म्हणते कारभार दे की मला ठुले का नाही काढून? दोघी तुम्ही लय हुशार. थांब की मला बघून दी फराज किती आहे का तो दडावलंय तिकडं. आयचं कोणावर आहेच ग?
मंगळवार.
आज उपास आहे मंगळवार. या फराज करायला. मग दिले वाट हो हे हे तयार झालं. काय काय हो तुला काय झालं ग? काय पाहिजे? दूध पाहिजे तुला? हो ये. आता लागली कुस्ती दोघांची. तर आता न्यायचं आहे कारभारणीला गावात. ब्लिकिंग करायची या, बांगड्या भरायच्या आहेत, चुडा भरायचा आहे. परत काय करायचं का अजून ग? सामान आणायचं आहे का नाही? खानाचं सामान आणायचं आहे ना?
हम्म.
व्यवसाय सामान काय आणलं या? ओके झालंय सगळं. आता खणा जायचं ते. आज खणा, कालच खणा नाही पाहिजे तो.
आणते की.
भोगी दिवशी का बाबा काय माहीत, तुमच्याकडे सांगा कमेंट करून कधी आणते ती बाबा. आमच्याकडे आणते ती बाबा भोगी दिवशी, आहे का नाही काय? हाय काय म्हणते संक्रांतीला काय नवीन जुनं काय हाय का नाही सांग की.
काय नाही.
हा डाग डूक काय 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 तर आमच्या
डाग नाही डुग नाही.
कारभारीन रागान बघू नको.
तुमच्या मनाला काय पटतं तसं करत जा तुम्ही. तुम्हाला काय लय बोलण्यात अर्थ नसतो सणासुदीचा.
एक काय झालं तुला?
सांगते तर तुम्हाला आता काय सांगू?
लागा तुला सणाचं बी चांगलं बोलत नाही लागणार. जाऊन दे, ह्यांचे चेहरं पडलेलं सगळं असतं सदैव. हे चेहरं पडलेलं बघू वाटतं का तुम्हाला? नसं वाटत बघू.
नाही बघ वाटत.
तुमचा दावा मग
तुला असंच बरं वाटत, बरं वाटत.
माझं कोण दावा नसतं.
फिरवायचा कॅमेरा नुसता असं दिसतो बरोबर.
अगं पण मला बघत नाही कोण, तुम्हाला बघते तशी.
काय झालं बघाय तुमच्या चेहऱ्यावर काय आहे ते कळेल की माणसाला का.
बरं जाऊन दे. बघ माझा ते जुळ
घे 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 इथं ये. घे घे. जाणार तू घे आता. दर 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 त्याला
कसलं झालंय कुणाष्ट.
दिलं का देशील
जिरा की
मग झाली.
जिरा की आणखी बोंबलायला दिलं नाही. म्हातारी नाही खात म्हणली. सुनीला म्हणत
त्यांना चावतं का असलं? तुम्ही पातळ करून द्यायचं असं चावतं.
सुनीला म्हणत होती काल.
हम्म.
आणि ते शेंगा
धर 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 धर.
गेलं भिवून. खेंद्र खाती होई फराज पाहिजे तुला? आईन दिलं नाही तुला फराज होई.
हम्म दिले खाल्ले की मी आधी. आता
बघ उरक लवकर, तुम्हाला गावात सोडतो. तुला जायचंय गावात? उरका मग. आणि बघा दुसऱ्या व्हिडिओला फॅशन कशी काय केली आहे.
दही आणलं असतं तर दही खाल्लं असतं का नाही ह्याच्यात?
कशात
हा
दही पुडी शिल्लक असेल की एखादी?
आता रात्री का खाल्ली की मी तवा.
चार पुढे संपल्या.
मग काय
ठेवाय ना, आई चौपास असतं तर.
दोन तीन दिवस राहतं का आता?
तुला मयाच नाही लागायची गायची होत नाही माया.
आणावी मग लय माहिती तर.
आता गेल्या आणतो आई, राहून दे, फराज ठेवायचं आणतो तुला मी. काय काय येऊ हेच कुठं निघालं आता ही? हो इकडे हो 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 इकडे हो इकडे हो फराळाचं हो तिला फराळाचं पाहिजे. हो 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 इकडे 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 मागे ये. हो येतोय छरे माझ्या पोरीला देऊन दे मला.
आता बस ना, आता बसली.
हां तिला फिर अगं पडलं. हो तिकडे माझ्या पोरीला खाऊन दे. बरं चला हे जेवाय फराळाचं खायला मस्तपैकी.
तिखट नाही झालं फराळाचं आहे.
असं पाहिजे.
<laughs> जेवताना आला फोन,
हॅलो, हा चालू केलंय का मोटर चालू केली का?
सुनीता म्हणून
होय,
मैत्रिणीचा फोन आहे वय. मी म्हणलं अण्णाचा फोन आलाय.
बरं बरं,
मग कुठं जायचं व्यवसायाला कारभारी?
ये जेवायला.
कुठं जातील तिकडं.
मग तू त्या टीम मध्ये नाही वय का ग?
हम्म. माझं लिंबू टिंबू सांभाळायचं कोण?
मी आहे की.
हो, जेवाय बसली.
जाऊ का मग?
हा जा की मी सांभाळ तिला.
जाऊ का मग? जाते.
एवढं काय तिला हिला जाऊन देऊ नको मग, हिला थांबून दे. कुठं कुठं जाणार आहे ती?
गोंदावलं सीताबाई रामाचं मंदिर.
हम्म.
मग कुणी कुणी असं वय.
हम्म.
हम्म.
हा संध्याकाळी सातच वाजणार घरी यायला.
मग काय,
हा कडूस पडणार मग तो पण पूर्ण दम काढल का? हा
कशाला जायचं आपण?
काय?
आता मग ती
पुढच्या वर्षी जायचं.
हम्म.
पुढच्या वर्षी कुठं
कुठं जाते रे बाया तिकडं?
मग एवढा चेहरा का जायचं नाही तर एवढा चेहरा का पडलाय तो?
चेहरा पडलाय म्हणजे काय असं हे करू का, हसू का?
काय म्हणजे आता गार बी लागत नाही, ऊन लागतंय. होय ग.
हम्म.
आले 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 आता ताट ताट हात घाल.
काय काय कुठं
आता त्या अलीकडे ताप देणार राहिली आता.
आवाज देत नाही.
स्वामिनी स्वामिनी ये इकडे चल बाई.
ए
हं जेवून त्यांना जेवून त्यांना.
जा बर.
पोरगी म्हणलं आजी लय खडूस आहे,
<laughs> काय काय म्हणाल?
आजी लय खडूस आहे.
डिंबांग टिप्पांग. कोण आहे हे? कोण आहे हे?
मगाशी लावलं असतं त्याला तर बरं झालं असतं.
कोण आहे?
शाळेत नंतर दहा दहा रुपयाची आणली ती पेटी त्याने
तू मन खरंच आणली असते का?
ते की अण्णाच्या खिशात गावलेलं पैसे,
हा हो पैसे तेवढं गावलं होतं आम्हाला.
ध्यानच ना.
अण्णाच्या खिशातलं पैसे गावलेलं.
थांब स्वामिनी, काय तुला पाहिजे? ऐ
कोण दिसतंय म्हणा त्यात? कोण आहे?
कोण कोण दिसतंय तुला सांग, कोण कोण आहेत, कोण कोण आहे सांग. हा मम्मी, आजी हाय का? आजी काय करते दोघी? तुला बोल ना जेवायला. हो चालतंय, ओके.
का घेतलं नाही?
शुभ दुपार.
घ्या की.
बाद झालं आता, झालं आता दुपार.
हा नाही चांगलं झालं.
दुपार झाली का राहिली बाई? किती वेळ जेवती या?
घरी पाच वाजता जेवायचं अजून, परत आणखीन भुका लागते त्या, आणखीन जेवायचं
जेवा बाई हाय खेंदाट बी दोघाला जेवायचं.
लागते त्या भुका, खरंच लागते त्या,
भाकरी आहे का?
गारट्यान लागते त्या.
लागते त्या भुका.
भाकरी आहे का?
आहे भाकरी मस्त, अर्धी एक आहे
मग खा दोघं बी, दोघाचं भागेल कालवणाचं.
मस्त आहे. काल रोका भाकरी म्हणजे भाकरी आहे. त्यांनी दुधा संगती खाल्ली का ह्याच्या संगती खाल्ली तर बाजू.
म्हणजे माझी तयार करून ठेवली होती दुधाची.
आता गुरांना खाया टाका, शेण काढा दोघ जणी. हा माया इकडं.
तुम्ही कुठं निघाला या?
आता मी निघाली तिकडं व्यवसायाला फलटणला.
व्यवसाय जाताय आज तुम्ही.
उद्या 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 जाती लांब.
काय नाही आजी म्हणा तू जा, नव्वद हजार दोन हजारशे द्यायचे ते आलं गिराय.
कुठे गिरायकाला
आता मग सकाळी फोन नाही तुझा लावू, नव्वद हजाराच्या खाली देऊ नका.
हो म्हणलं आली तर अ, द्यायचीच नाही ती कमी दरात. काय करायचं? मी गाई चांगली घ्यायची मग.
आणि नाही आलं तर मग नाही आलं तर सतरा हजाराला दोन देऊन टाकायची.
नाही
<laughs> होय कारभारी.
सतरा हजाराला कशा राहिली राहिली आणि गेली गेली. ती कुठला गा गावातला यायचा आहे माणूस. हं.
चला ओके, झालं मस्त की जेवण.
ओके मग काय खाणार भाकरी ह्याच्या आता पुढच्या वर्षी.
आहे शुभ दुपार म्हण.
चांगली झाली का हो? हा नाश्ता कसलं झाली?
हो आता पुढच्या वर्षी ह्याच्यावर
पावटन घेवडं घालायचं का य- संध्याकाळी त्यातलं शिजवावं लागेल मग.
मग संध्याकाळी झालं,
तीच लय होईल कशाला
हं?
संध्याकाळी झालं तीच वय होय.
उद्या काल कालवणाला. मग काय एक दिवस तीच खाते ती, उद्या पोळ्या.
बरं चला तुम्हाला सोडून तू मग बोला सोनाला.
मोबाईल दे फोन करते तुला.
उद्या पोळ्या उद्या पोळ्या होत्या त्या का नाही कुठं कामाचं जाऊ.
अगं पडली ही लगी.
काय
अगी येण्यासाठी कशी करते, येण्यासाठी कशी करते बघ.
पोळ्या म्हण सकाळच्या होत्या ना. उठायचं का लवकर? डाळ घालायची का बाहेर शिजायला?
सोलीव करा, गॅस संपू नका, गॅस जपून वापरा.
गॅसवर करते, चुलीवर करते.
हां तेच की.
लवकर डाळ घालावं लागेल शिजायला उठून.
काय म्हणते आई?
त्यांना म्हणायचं उद्या दिवस घरी थांबायचं असतं, गुरांचं शानी कोण काढायचं? हम्म
उद्या संक्रांत सुट्टी आहे.
उद्या परवा दिवशी शेण काढायचं. परवा दिवशी काढतील ती, उद्या दिवस काढतो.
बर चालतंय. उद्या तू कुठं जाणार आहे? पावसा कुठं जाणार आहे सांग तर ती मला.
नाही कुठं जायची, इथंच वावसणार.
झाली बाहेर आहे काय सारखं सारखं आहे तवा जातील चार रुपये.
आणि ती ही होत आहे मोर ओढ बांगडी.
किती रुपये जात घेतली म्हणली घेतली म्हणली ती?
कशाला कशाला?
हां बाहेर जायला काय नाही ठरलं अजून?
काय माहिती अजून फोन बी नाही म्हटलं त्यांना कर फोन चित्राला म्हटलं.
हे तर ही काय जाणार नाही. बर, ए तू काय चाललंय? फोन लावती म्हणजे काय झालं?
फोनच लावायचा आहे, फोन लावता लावता चुकून ती चालू वर.
हां.
पुन्हा लावायचा फोन.